महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ शिरपूर तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांसाठी नमो संवाद मेळावा आठ एप्रिलला पार पडला. त्यात आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पवारा यांनी भाजप उमेदवाराला प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी शिरपूर तालुक्यातून भाजप उमेदवाराला एक लाखाहून अधिक मताधिक्य मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तसेच भाजपचे प्रदेश सरचिटणीस विजय चौधरी, लोकसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर तुषार रंधे यांनी भाजपच्या कार्याचा लेखाजोखा मांडून बूथ पातळीवरती कार्यकर्त्यांनी सजग राहण्याचे आवाहन केले. मात्र पदाधिकाऱ्यांकडून वेळोवेळी आम्ही सर्व एकत्र आहोत, आमच्यात कोणताही बेबनाव नाही असे सांगितले जात असल्यामुळे कार्यकर्ते संभ्रम अवस्थेत असल्याचे दिसून आले. तसेच मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनीही या कार्यक्रमात मोदींनी भरपूर योजना दिल्या, पण त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यात आम्ही कमी पडलो अशी जाहीर कबुली दिल्यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, नंदुरबार.
बाबतीमध्ये जे जे आहे ते भाई करतायत. भाईंकडून जे सुटेल ते मी मदत करून मी करेन आणि त्याच्याबरोबर उरलं सुरलं हिनाताईला निवडून दिल्यानंतर हिनाताई दिल्लीहून आणेल. म्हणजे आपल्याला मला वाटतं की कुठे अडचण येणार नाही. पुढील पाच वर्ष हे आपल्यासाठी सोन्याचे दिवस येतील असं मला वाटतं. आणि म्हणून कारण आपण एकंदरीत बघितलं असेल, आदरणीय मोदी साहेबांनी वेगवेगळ्या योजना तयार केल्या आणि त्या योजना गरजू माणसासाठी, ज्या माणसाला गरज आहे ती गरज त्याला भाग भागली पाहिजे, तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, स्वाभिमानाने जीवन जगला पाहिजे, अशा म्हणून योजना तुम्ही एकंदरीत बघा. महिलांसाठी योजना केल्या, बारा बलुतेदारांसाठी केल्या, शेतकऱ्यांसाठी केल्या, मजुरांसाठी केल्या, सर्वांसाठी योजना केल्या आहे. एक घटक असा राहिला नाही की त्याच्यासाठी योजना नाही केली. फरक एवढाच झाला की या योजना आम्ही पोचवायला कमी पडलो आहे. या योजना झाला की या योजना आम्ही पोचवायला कमी पडलो आहे. या योजना.